आम्ही तातडीनं त्या काळचे मुख्यमंत्री आणि सामाजिक न्याय मंत्री मला वाटतं मोघे साहेब होते, आपण बैठक लावली आणि त्याच्यामध्ये शहाऐंशी पैकी सदुसष्ट शिफारसी स्वीकारण्याचं काम राज्य शासनानं त्या ठिकाणी केलेलं. आपण पाहिलं, अर्थमंत्री म्हणून आमचे नेते माननीय अजितदादा पवार साहेबांनी क्रांतीवीर लहुजी साळवे यांच्या स्मारकासाठी जवळपास पंचवीस कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून देण्याचं काम त्या ठिकाणी केलं. अजून आपली मागणी आहे की अबकडनुसार त्या ठिकाणी हे आरक्षण त्या ठिकाणी झालं पाहिजे. यासाठी सुद्धा विक्रम काळे नेहमी आपल्या सोबत आहे. ही ग्वाही सुद्धा आज या निमित्तानं मी गादेकर आणि त्यांच्या सर्व परिवाराला या ठिकाणी देऊ इच्छित आहे. आणि म्हणून अशा संघटनेमधला एक लढवय्या सेनानी आज आमचे बालाजी साळुंके सर हे जवळपास चौतीस वर्षाच्या प्रदीर्घ सेवेनंतर सेवानिवृत्त होत आहेत. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये त्यांनी शिक्षण घेतलं आणि त्या शिक्षणाचा संधी त्यांना मिळाली, ती संधी फक्त त्यांनी आपल्या पुरती मर्यादित ठेवली नाही, तर त्या संधीचा लाभ आपल्या कुटुंबातील सगळ्यांना देण्याचं काम केलं. आपल्या समाजातील वंचित जे गरीब मुलं आहेत त्यांना लातूरला आणून हॉस्टेलला ठेवून फीस नसली फीची व्यवस्था करून त्यांना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहामध्ये आणण्याचं काम आणि जोडण्याचं काम खऱ्या अर्थानं कुणी केलं असेल तर ते आमच्या बालाजी साळुंके सरांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि म्हणून नाव सुद्धा समर्पक दिलंय, उजेडाच्या वाटेवरती, की त्यांच्या जीवनात या शिक्षणामुळे उजेड आला आणि त्या उजेडाच्या वाटेवरती ते फक्त एक एकटे चाललेले नाहीत, या सर्वांना सोबत घेऊन जाण्याचं काम ते त्या ठिकाणी करतायत. आणि त्याच्यामध्ये सुद्धा आमच्या वहिनीचा सिंहाचा वाटा आहे. खरं म्हणजे त्या सुद्धा अंगणवाडी शिक्षक आहेत आणि आमच्या संस्थेच्या कॅम्पसमध्ये आम्ही व्यवस्था करून ती बालवाडी त्या ठिकाणी चालते, अंगणवाडी. आणि त्यामुळं आता उद्यापासून बालाजीरावला दुसरं काम लागलेलं आहे, वहिनीचा डबा घेऊन जाणं. इतक्या दिवस तुम्हाला वहिनींनी वेळेवरती डबा घ्यावा, वेळेवरती नवऱ्यानं जेवण करावं ही पूर्ण काळजी गेले चौतीस वर्ष घेण्याचं काम.